व्हिडिओ व्हायरल करण्याची धमकी देत पैशांची मागणी. पुणे येथे नोकरीसाठी असलेल्या शेगाव तालुक्यातील एका मुलीसोबत फेसबुकवरील प्रेमसंबंधातून भलतेच कृत्य घडले आहे. संभाजीनगर जिल्ह्यातील एका भामट्या युवकाने तिच्यासोबत अनैतिक संबंध प्रस्थापित केले. चोरून या कृत्याचे फोटो व व्हिडिओ काढले आणि काही दिवसांनी हेच नको त्या अवस्थेतील फोटो व व्हिडिओ व्हायरल करण्याची धमकी देऊन तिचा छळ केला, लैंगिक शोषण केले. इतकेच नव्हे तर त्या मुलीच्या वडिलांना पैशांची देखील मागणी केली. नुकतीच ही खळबळजनक घटना उघडकीस आली असून या प्रकरणी युवकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शेगाव तालुक्यातील एका गावची 24 वर्षीय तरुणी नोकरीसाठी पुणे येथे गेलेली असून तेथे राहत असताना फेसबुकवरून तिचे सचिन साहेबराव जोगदंडे, वयवर्ष 28, राहणार चिंचोली, तालुका फुलंब्री, जिल्हा संभाजीनगर यांच्यासोबत ओळख झाली. सचिन याने त्याच्याविषयी खोटी व मोठेपणाची माहिती देऊन सदर तरुणीला प्रेमाच्या जाळ्यात ओढले. त्यांचे प्रेमसंबंध सुरू झाले. दरम्यान एका दिवशी सचिन याने प्रेमसंबंधातून सदर तरुणीसोबत अनैतिक संबंध प्रस्थापित केले. यावेळी त्याने चोरून या गैरप्रकाराचे फोटो व्हिडिओ आपल्या मोबाईलमध्ये काढले. मात्र काही दिवसातच सचिनने त्याचे खरे रूप दाखवायला सुरुवात केली. त्याने हे फोटो व्हिडिओ व्हायरल करण्याची धमकी देत तिला ब्लॅकमेल करायला सुरुवात केली. तो तिला मारहाण करू लागला, बळजबरीने तिला सोबत ठेवू लागला. हे कृत्य करण्यासाठी त्याला त्याचे 4 मित्र सहकार्य करीत होते. त्यांनी सुद्धा पीडित मुलीला खूप त्रास दिला. सचिन जोगदंडे हा इतके करूनच थांबला नसून त्याने पीडित मुलीला पैशाची मागणी केली. तसेच त्याने पीडितेच्या वडिलांना देखील व्हिडिओ व्हायरल करण्याची धमकी देत 2 लाख रुपयांची मागणी केली आहे. अनेक दिवस हे सर्व सहन केल्यानंतर अखेर याबाबत पीडितेच्या वडिलांनी शेगाव शहर पोलीस स्टेशनला तक्रार दिली असून यावर पोलिसांनी या प्रकरणी सचिन साहेबराव जोगदंडे यांच्यासह त्याच्या 4 मित्रांवर कलम 383 भादवीनुसार गुन्हा दाखल केला आहे. पोलीस पुढील तपास करीत आहेत.